चालायला लागले होती यायचे
आपणनी काय आणलंय?
रांगाय लागली घालायचं तिला आपलं.
बघितलं का फुल बायाची फरक आणली आहे.
हा आपण तो कधी वडती. है का? हात. फुल बायाची फ्रॉक आणली छान आणि त्याच्यावर पॅन्ट पण आहे मोठी फुलं बघा. पॅन्ट काय आता वापरून टाकायची.
आणि फुलं काय नुसती फरकच घालायची
हा मग नुसतं बांधायला इथं परत फुल थंडीचे आणले आप्पांनी छान अशी कपडे बाळाला. है ना आधी पण तुम्ही आणलेले ते बी हेच कलर होता.
हा.
गुलाबीच होता अगोदर तिला छोटी होता आणलेली ना त्यावेळेस पण गुलाब छान आहे का ग?
चांगलं आहे का? चांगलं आहे का होय चांगलं आहे म्हणतोय.
हा हा
हा.
चांगलं आहे म्हणतोय अगं घाण दिसतंय घाण आहे नाही होय
छान आहे.
खायचंय तिला.
आणि पॅन्ट उपिनी करू नका ना
पॅन्ट पण तिलाच. ओपिनी नाही करायची त्याच्यात. ती पॅम्पस घातल्यावर मग पॅन्ट घालायची म्हणजे खराब नाही होणार छान राहील. आप्पांनी तिला छान असा ड्रेस आणला. अगोदर आजीने आणला होता आणि आता आप्पांनी आणला. अरे एवढंच वय मला नाही वय काय खाय आणलं.
काय आपल्याला काहीच नाही
काय सांगितलं नाही तुम्ही आणि काय आणती पाऊस सारा चिक चिक चिक.
काय तपली लाडकी नात आली आता आपल्याला इसरली वाय.
बघ की बाय
आता मपलेला आणलं होती बनेल आणि पॅन्ट म्हणल्यावर म्हणलं तसंच कशी न्यायची आता चला.
इंगीला देऊ घालाय आपण हे
हा बर्फीला आपलं पॅन्ट शर्ट.
इंगीला इंगीला आणलंय आपण हे. नाही होय तुला आणलंय होय
नाही. हं. तुला आणलंय तुला आणलंय.
तो बघते आपण हो.
अगं इंगीला आणलंय इंगीला
वहिनीला आणलंय. चू वहिनीला आणलंय.
नाही बरं मला घालायचे.
इंगी कुठे आहे तुझी इंगी कुठं आहे
ही असं वरकडायचं नाही तिला माझी.
हो वरबडायचं नाही.
लांबक ही घातल्यावर लांबकी कपडे घातले. हां हाय का बघ हां हां.
हा. हुशार आहे. इकडं बघ इकडं.
लांबकी कपडे घातले अहो.
तुझी आहेत का तुझी?
आपण इंगीला देऊ बरं का काश्मिता इंगीला चांगली बसल फराक ही लांबक्या बायाची देऊ का इंगीला
हो. हो. द्यायची का?
नाही ग.
द्यायची का हा
द्या आमची आमची. आपाला म्हणत असून द्या आमची आमची.
घेतोय कसं बघ की.
हो.
होतं का?
आवडली का? छान आहे छान अशी कपडे आणलेत आपांनी. मस्त अशी घालायची आपण हा, घालून व्हिडिओ काढू थोडं मोठी झाल्या हा. तर कशी वाटली कपडे सांगा आम्हाला कमेंट करून छान अशी फ्रॉक आणि पॅन्ट आणले फुल मस्त.